घेऊन मी ससूनच्या हॉस्पिटलला त्यांना घेऊन जाईन, त्यांच्या सगळ्या हॉस्पिटलची व्यवस्था दाखवेन आणि आपण पूर्णपणानं त्यांना त्याच्यामध्ये व्यवस्था करू.
चला पुढे जाऊ, बैठकीला जा.
आता दुसरा जो विषय त्यांनी विचारला की डॉक्टर ठाकूरांची बदली आपण केली, त्याच्यावर कारवाई काय केली नाही, तर मी अध्यक्षपदी मागं सांगितलं होतं की त्याची चौकशी केली, समितीने चौकशी केली. आता तिथं काय झालं बघा, तोच प्रश्न इथं विचारला आहे की बॅरिएट्रिक शस्त्रक्रियेला डॉक्टर नसल्यामुळं आमची तिथं गैरसोय होती, तेच बॅरिएट्रिक तज्ज्ञ होते. आता त्यांची समितीनं बदली करण्याचा निर्णय बदली केली. आता त्यानंतर आज धंगेकर साहेब विचारतायत की तिथं ठाकूरांची हे काय केली. ठीक आहे, आपल्याला घेऊन कुठे गेले धंगेकर साहेब? गेले बाहेर.
धंगेकरजी नाही नाही बसून ऐका, बसून ऐका.
आपण सगळे मिळून लोकप्रतिनिधी जाऊ आणि ससून कसं चांगलं आहे हे मी दाखवण्याचा प्रयत्न करेन.
अशोक पवार,
अध्यक्ष महोदय, दीडशे वर्षापूर्वी डेव्हिड ससून नावाच्या इस्मानं ससून हॉस्पिटल उभं केलं. आपण त्याच्यानंतर दुसरं एकही ससून हॉस्पिटल उभं केलं नाही. हाही मोठं आपलं दुर्भाग्य आहे. माझे दोनच पॉइंटेड प्रश्न आहे. लोकांना डायलिसिसची खूप गरज असते. ससून हॉस्पिटलमध्ये मोठ्या प्रमाणात डायलिसिसचे सेंटर किती उभे करणार व किती दिवसात करणार, हा एक प्रश्न. दुसरा, इन्क्युबेटरची खूप गरज असते लहान मुलांना. मोठमोठे हॉस्पिटल खूप बिलं घेतात, तर इन्क्युबेटर जास्तीत जास्त किती आणि किती दिवसामध्ये आपण ससून हॉस्पिटलला उभे करणार?
अध्यक्ष महोदय, मी मगाशी सांगितलं की लहान मुलांच्या बद्दलची व्यवस्था आम्ही करतोय. आम्ही त्या इन्क्युबेटर आणि I C यूची बेड वाढवतोय आणि मी मगाशी सांगितले सगळ्या लोकप्रतिनिधी घेऊनच जाणार आहोत आम्ही.
डायलिसिस डायलिसिस
नाही, डायलिसिसची व्यवस्था चांगली आहे तिथं. आता काय आहे ते मी निश्चितपणानं चर्चा करेन आणि मी.
मला वाटतं मंत्री महोदयांनी आत्ताच सांगितलंय की या संदर्भातली ते बैठक घेतील आणि एक तिकडे पाहणी दौरा पण लावतील. त्या पाहणी दौऱ्यात ज्या सदस्यांना सहभाग घ्यायचा असेल ती सदस्य सहभाग घेऊ शकतील. पुढे जाऊया.
महोदय.